तर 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 भावांनो, आपण आलो होतो यवतमाळच्या गुपित वॉटरफॉलमध्ये. वॉटरफॉल कुठे आहे, काय आहे जाणण्यासाठी व्हिडिओमध्ये बनून राहा शेवटपर्यंत. तर काय म्हणता यवतमाळचे पोट्टे हो, मी तुमचा लहान भाऊ प्रेम्या बागडे. आपण चाललो होतो यवतमाळच्या गुपित वॉटरफॉलमध्ये. सगळ्यात पहिला आपण जालो होतो कॉलेजमध्ये. आपल्याला थोडं कॉलेजमध्ये काम होतं, त्यामुळे कॉलेजमध्ये जावं लागलं अर्जंटमध्ये. कॉलेजचं वगैरे काम करून घेतलं. गाडीला म्हटलं शिते मी चालवतो म्हटलं, आता शिते होतं इथे उभं मस्तपैकी. मग काय शित्यानं चुपचाप माझ्या हातात देऊन दिली ना हलक्यापैकी मस्तपैकी गाडी. मग काय त्याच स्पीडने निघालो सणामध्ये यवतमाळ निघासाठी. मग आपण थांबलो होतो बोरगाव डॅमपाशी. बोरगाव डॅम फोटो मॅच जाणारा रस्त्यावर इथे आपण वापस यवतमाळमध्ये चाललो होतो. हे नाही बरं आपलं गुपित वॉटरफॉल. मग काय सीता म्हटलं गाडी चालू कर म्हटलं तू, चलो म्हटलं मग पब्लिक. मग काय त्या स्पीडने निघालो यवतमाळसाठी. यवतमाळ जासाठी निघाल्याबरोबर आपल्याला एक मित्राचा कॉल आला, त्या भाऊचा जे पॅगन नाव आहे. मग त्या भाऊच्या घरी गेलो आपण घराकडे. मग त्याच्या घरापाशी आल्याबरोबर त्याला म्हटलं शित्याला फोन लाव म्हटलं. शिते उचलला स्टाईलवरून गाडी आणि शाहरुख खान म्हणे आला भाऊ पाण्याची बॉटल घेऊन. सीता पेत होतं मग पाणी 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 पाणी. मग याचा बगबगा चालू होता लई मोठा. मग काय निघालो आपल्या गुपित वॉटरफॉलला. तर भावांनो, आपल्याला पहिलाच खूप उशीर झाला होता, त्यामुळे जयला म्हटलं लवकर चाल म्हटलं, कारण की जयला लोकेशन माहीत होती. मग काय निघालो मध्ये. आता जास्त दूर नाही इथून आपलं गुपित वॉटरफॉल. मग काय आलो ना आपण गुपित वॉटरफॉलकडे VARCO सिटीमध्ये. मग काय विचार न करता गाडीला म्हटलं जय गाडी टाक म्हटलं तू, कारण की जय होता हेवी ड्रायव्हर, मतलब रायडर ब्रो. काय समोर गेलो. मग बाकी आता तुम्ही थोडा ब्लॉग एन्जॉय करा. इकडं नेचर वगैरे खूप खतरनाक होतं भावांनो, दिलदार नेचर होतं. थोडं ब्लॉग वगैरे एन्जॉय करा तुम्ही. मग काय निघालो बा पैदल पैदल, नेचरचा मजा घेत मस्तपैकी. मग काय आता धबधबा आहे खालच्या साईडनं, तर आपल्याला खालच्या साईडनं उतरावं लागेल. मग चला मग पोट्टे उतरू खालच्या साईड. कसा वाटला मग भावांनो आपला गुपित वॉटरफॉल? VARCO सिटीमधील श्यामनगरीचे अंदर हा वॉटरफॉल आहे भावांनो. श्यामनगरीमधून दोन किलोमीटर अंदर जावं लागतं थोडं. तर मला पण माहीत नव्हतं, छान वाटलं इथे व्हिजिट करून. भेटू म्हटलं पोट्टे मग पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा.